लढत आणि पाहायला मिळणार आहे. ज्या पद्धतीनं सांगली जिल्ह्यात
पुन्हा एकदा कोणाला शिवाजी सावंत बागायतदार भिकवडी खुर्द यांच्याकडून ही कुस्ती आहे. ही कुस्ती लावण्यासाठी हो अर्जुन कनसे विशाल दादांना महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, अनेकांना रेल्वेत घातलं, अनेकांना पोलीस खात्यात टाकलं, अनेकांना MSCB भाकरी दिली, असे वसंतदादा पाटील यांचे नातू वसंतदादा जरा थांबा. विशालदादा सांगलीकर, हो जरा एक मिनिट राहिले. मी सांगलीकर म्हणून मला अभिमान आहे विशाल दादांचा. तरुण भारतला कुस्त्या घेतल्या होत्या, रोहित पटेल आणि चंद्रहार पाटील ही कुस्ती लागली होती. असे मनान विशाल, देहान विशाल, सर्व गुण संपन्न विशाल दादा, विशाल दादा आलेले आहेत आणि विशाल दादांच्या हस्ते कुस्ती लागलेली आहे. दादांचे नातो महाराष्ट्राचे कुस्तीगीर परिषद स्थापन झाली आणि बळ दिलं महाराष्ट्राचे कुस्तीगीर परिषदेला वसंत दादानी, सर्वसामान्यांचे दादा आणि त्यांचे नातू आता आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते कुस्ती लागलेली आहे. वसंतदादा कारखान्याचे चेअरमन असे विशाल दादा, काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष यांच्या हस्ते ही कुस्ती सुरुवात झाली. शेवटच्या दोन कुस्त्या राहिलेल्या आहेत. अगदी घट्ट आणि खसेल कुस्त्या. पृथ्वीराज पाटील माऊली कोकाटे, पृथ्वीराज पाटील माऊली कोकाटे आत्या, सिकंदर शेख जस्सा बडवा, मान्य अर्जुन कनसे, एक गरीब कुटुंबातील धडाडीचं नेतृत्व, काळा मातीतील निष्ठेने सेवा करणारे व इतर समाजासाठी रात्रंदिवस झटणारे, बाळासाहेबांच्या कदम कुटुंबावर आम्हा प्रेम करणारे अर्जुन कनसे. हो शुभम पवार येतगाव त्याचं नाव. अभिजित दादा कदम कुस्ती संकुल कडेगाव विजय. टाळ्या करा की जरा. येतगावचा पोरगा जेवढ्याने टाळ्या केल्या नाही खिशात हात घाला. सुनील वैते पंत म्हणून आत या. जस्सा बनवा लागलेला आता कपडे काढून दे. हो सिकंदर नको आता.
पाटील माऊली कोकाटे शुभमला
रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे ब्लर होतोय.
श्रीराम मधुवन सूचक यांच्या वतीनं 500 रुपये आलेला आहे. सागर पवार 1000 रुपये. कदम साहेब सगळ्या महाराष्ट्रात पोरगा असतं बरं का तुमच्या अभिजित कदम कुस्ती संकुलात. अर्जुन अशोक सावंत यांच्या वतीने शुभमला 100 रुपये. विठ्ठल पवार यांच्या वतीने शुभमला 500 रुपये बक्षीस आलेला आहे. खुराक लय मागलेला आहे. 800 रुपये किलो बदाम आहे. शेंगदाणा खाऊन पैलवान होत नाही, शेंगदाणे थंडाई होत नाही. 1000 रुपये तूप झालेला आहे. 700 रुपये मटण आहे. चरबी असते आणि बिगर चरबीचा आणि भाग आहे. या सोन्यासारखा खुराक पोटात जाणार कसा, अशी माणसं लागतात हो. सोमनाथ हनुमान यांच्या वतीनं 500 रुपये शुभमला. योगासन पट्टू आत आलेला आहे.
आला
सूरज भाट येतगाव यांच्या वतीनं 200 रुपये शुभमला.
मनोज कदम पुन्हा एकदा मैदानात आला पंजाबच्या पैलवानासोबत लढण्यासाठी. आणि बाळासाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आदरणीय अर्जुनजी कनसे यांनी कुस्ती मैदान घेतला आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आदरणीय विशाल पाटील साहेब, महाराष्ट्रात असा केक नाही, असा केक आज आपल्याला बघायला मिळाला आहे.
शुभम केने यांच्या वतीनं 500 रुपये शुभमला.
विराज केक शॉप पुसेसावळी थोरात बंधूंचा.
संभाजी मिसाळ यांच्या वतीनं 200 रुपये शुभमला.
एक मिनिट वाजे सर.
हा.
महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि युवकांचे हृदय सम्राट माननीय डॉक्टर विश्वजीत कदम साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त
हो वस्ताद, हो चेअरमॅन.
आज सर्व कुस्ती शौकीन बऱ्याच वेळापासून उपस्थित राहून शांतता राखली आणि आपले पलूस कडेगावचे आणि महाराष्ट्राचे भाग्यविधाते माननीय डॉक्टर विश्वजीत कदम साहेब हे आज आपल्या येतगाव नगरीमध्ये उपस्थित झाले आणि आमच्या सारख्या छोट्या अशा कार्यकर्त्याच्या विनंतीस मान देऊन उपस्थित झाले, त्याबद्दल मी सर्व येतगाव परिसरातील आणि येतगाव ग्रामस्थांच्या वतीनं पहिलं त्यांचं स्वागत करतो.
बंद केलं.
आणि मी जे आज कुस्ती मैदान घेतले आणि माझ्या बरोबरचे सगळे सहकारी यांनी गेले 25 दिवस माननीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते कदम साहेबांनी माझी विकेट गाठ पडल्यानंतर कार्यक्रमात मी म्हणलं, बाळासाहेब तुमच्या वाढदिवसाला मी कायमस्वरूपी मैदान घेतोय आणि इथून पुढेही माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत माननीय डॉक्टर विश्वजीत कदम साहेबांच्या वाढदिवसाला येतगाव नगरीमध्ये मैदान राहणारच.
जोरदार टाळ्या करा पैलवान जितेंद्र कणसेंसाठी. कुस्त्यात काय घेतात गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची, मोलमजुरांची, कामगारांची पोरं आणि या पोरांना तुमचा खुराक जातोय आणि आपल्या नेत्याला शुभेच्छा देतात. बोला
आणि मला असं म्हणायचं आहे, मी आणि आमचे सहकारी मैदान घेतोय म्हणजे
कमलजीत.
एक चांगल्या चांगल्या नेतृत्वासाठी आम्ही वाढदिवस घेतोय. एक महाराष्ट्रातील वैभवशाली आणि कर्तृत्ववान नेतृत्व हे आमच्यासाठी लाभलेलं आहे, हे आमचं भाग्य समजतो. आणि माननीय डॉक्टर विश्वजीत कदम साहेब हे वेळात वेळ काढून मला सचिन सरांनी सांगितलं, आज विभागीय बैठक आहे पुण्याला, तरी सुद्धा माझे बाळासाहेब माझ्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे पहिले स्वागत करतो मी.
अहो, तोंड येतंय मध्ये.
आणि असंच आमच्यावरती प्रेम राहू द्या, तुमच्यासाठी अहोरात्र झटायसाठी तयार आहे आम्ही. आणि जे तुम्ही आम्हाला भरभरून प्रेम देताय आणि तुमचं जे कार्य उत्तुंग आहे त्यासाठी आम्हाला समाधान आहे.
हलवाली करू नका आता.
आणि इथून पुढल्याही काळात तुम्ही चांगलं काम कराल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं जनतेशी मनमिळाऊपणे काम करताय, हे आम्हाला स्वाभिमानाची गोष्ट आहे. आणि आपल्या सांगलीचे माननीय विशाल पाटील साहेब हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. बाळासाहेब परवा गानवडमध्ये विशाल पाटील साहेब होते, तिथं दौऱ्यात मी जाऊन भेटलो. म्हणलं आमच्या बाळासाहेबांच्या वाढदिवसाचा मी कुस्ती मैदानाचा कार्यक्रम घेतलाय आणि मी एका शेतकरी कुटुंबातला छोटासा कार्यकर्ता आहे, पण माझं मन मोठं आहे, माझ्या नेत्यासाठी माझं मन मोठं आहे म्हणून मी मैदान घेतलंय. मी कुठल्याही अभिलाषा पोटी मैदान घेतले नाही आणि घेणारही नाही. फक्त ज्या नेत्याचं नेतृत्व चांगलं आहे त्याच्या पाठीशी आपल्या पलूस कडेगाव मतदारसंघातल्या लोकांनी ठाम उभं राहिलं पाहिजे, ही लक्षात तुम्ही ठेवलं पाहिजे. ह्या सर्व जनतेनं, सर्व कार्यकर्त्यांना लक्षात घेतलं पाहिजे. तसेच माननीय डॉक्टर विश्वजीत कदम साहेब हे नुसते आपल्या पलूस कडेगावचे आमदार नसून ते राज्याचे माजी मंत्री आहेत आणि राज्याच्या बाहेर जाऊन सुद्धा त्या पक्षासाठी अहोरात्र झटणारे हे नेतृत्व आहे. म्हणून मला त्यांचं मला अभिमान वाटतो, म्हणून मी मैदान घेतो. आणि माझ्या नेत्याचं कुठेही नाव निघालं तर माझ्या अंगावर काटा उभा राहतो, कारण का माझा नेताच तसा आहे आणि हे कुणालाही जमणार नाही, हे मी स्पष्टपणे सांगतो. आणि इथून पुढं बाळासाहेब आणि सर्व त्यांच्याबरोबर आलेले विशाल पाटील साहेब, माननीय आमच्या जिल्ह्याचे युवक नेते, आमच्यावर अहोरात्र प्रेम करून आणि कुठल्याही गोष्टीला आम्ही अडचणीला फोन करणारे, फोन केल्यानंतर भैया मला उत्तर देऊन चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करणारे, तसेच महाराष्ट्राच्या कोपऱ्यात गाजलेले माननीय चंद्रहार पाटील, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, पाटील साहेबांना म्हणलं मी सुद्धा आमच्या नेत्यांच्या वाढदिवसाला मैदान घेतोय, तुम्ही उपस्थित राहणं जरुरीचं आहे. त्यांनी सुद्धा माझ्या शब्दाला न विचार करता त्यांनी होकार दिला आणि त्यांनी मैदानाला उपस्थित राहिले. त्यांचेही मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि आमच्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी स्वागत करतो. तसेच आपल्या तालुक्याच्या लगत असणारे आमचे मित्र संतोष आबा वेताळ हे सुद्धा आमचे लहानपणापासून मित्र आहेत कुस्ती क्षेत्रात.
टायपिंग बिपिंग करूनच.
मी सुद्धा एक चांगला पैलवान होतो आणि त्यांच्याबरोबर मी मैत्री आमची 20 वर्षापासून आहे. ते सुद्धा त्यांचा तालुका सातारा जिल्हा त्यांचा असून सुद्धा ते आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे मी स्वागत करतो. तसेच माननीय हर्षवर्धन भाऊ हे सुद्धा आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल आभारी आहे. तसेच माननीय इंद्रित साळुंके हे सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि बाळासाहेबांनी केक कापण्यासाठी
2च मिनिटं आपण आधी मान्यवर मंडळींचे सत्कार घेऊ.
कुस्ती चालू करा हे आता.
हा चला, ते कुस्ती लावायला अर्जुन कनसे कोणाला घेऊन जात आहे जावा. पंजाबचा पैलवान आहे आणि त्याच्यासोबत औंध संस्थांच्या पायथ्याला असणार एक छोटस गाव मनोज कदम त्याचं नाव.
जयदीप सिंग, विजय राणाप्पा, अभिजितदादा कदम कुस्ती केंद्राचा पैलवान सुनील मोहिते पंचवनात या, बरोबर का संदीप बापू? शिवाजी सावंत,
दोन मैदान आहेत हो. दोन मैदान आहेत.
ती पंच आले
पिशवी कोणती?
सुनील मोहिते.
मोबाईल मागवतो.
डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आणि इंद्रजीत साळुंके आत या कुस्ती लावायला.
पंजाबचा बलवान आणि त्याच्यासोबत लढतोय मनोज कदम. ही कुस्ती लावण्यासाठी मैदानात येतोय डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील.
आणि हिंद केसरी संतोष आबावेता आपण यायचं सोबत. संतोष आबावेता. शबास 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 शबास, वाह वाह वाह. एक कुस्ती लागत्या मनोज कदम हात वरती कर. नांदोशीला पैलवान भोजदार शाळा सांगली, कमलजीत हात उपर कीजिए, गंगा तालीम कोल्हापूर. अशी कुस्ती लागत्या आणि पंच म्हणून सुनील मोहिते सोहोलीकर यांची नियुक्ती आहे. चंद्रहार पाटील म्हणजे हिंद केसरी गणपत आंदळकर आबांचे पट्टे. देशातील सगळ्यात मोठी तालीम बांधलेल्या विट्याला. बैलगाडीचं नियोजन कसं करायचं, गोसंवर्धन कसं करायचं, कुस्ती कशी वाढवायची, असे चंद्रहार पाटील, अर्जुन कनसे आणि त्यांचे सर्व सहकारी, विशेषतः अर्जुनाचे सारथी असणारे त्यांचे मावस भाव कृष्णा सूर्यवंशी, नाना कुठं आहेत खेळणार का? नाना कुठं आहे? राजू नाना, राजीव नाना, तुम्ही सावली प्रमाणे अर्जुन कनसेच्या मागे थांबला आणि आज ह्यो सोन्याचा दिवस उजळला. पृथ्वीराज पाटील माऊली कोकाटे, पृथ्वीराज पाटील माऊली कोकाटे, चला
काय करताय? येतंय का बसाय आता? बॅग खाली घ्या, बॅग खाली घ्या.
दोघे त्या पृथ्वीराज पाटील माऊली कोकाटे आज चला. इनाम रुपये 2,51,000. कुस्तीला सुरुवात झालेला आहे.
धन्यवाद. आणि या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं उपस्थित मान्यवर मंडळींचा सन्मान करणं आपली जबाबदारी.
शुभमला संताराम शिंदे कानडवाडी 500 रुपये, आकाश तालुके सरपंच कानडवाडी 500 रुपये, प्रकाश उतरे 500 रुपये, सर्जेराव कंचे 100 रुपये, माऊली कोकाटे पृथ्वीराज पाटील या बोला.
वाजे सर, मान्यवर मंडळींचा सन्मान करणं आपली जबाबदारी आणि आपल्या नेत्याच्या निमित्तानं ज्यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं कुस्ती मैदान घेतलं ते अर्जुनजी कनसे यांना मी विनंती करतो, आपल्या सर्वांचे लाडके नेते बाळासाहेबांचा सन्मान आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी करावा. शाल, श्रीफळ आणि बुके देऊन सन्मान होतोय. आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके, समोरची गर्दी थोडीशी कमी करा, उभं कुणीही राहू नका, सन्मान होतोय. मी विनंती करणार आहे अर्जुनजी कनसे यांना, काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आहेत आणि
तो माय काय होता.
2 मिनिटं थांबा बापू, संदीप बापू, 2च मिनिटात सन्मान संपवतो. माझे सर थोडस समजून घ्या. मी स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचारानं उभं राहील. डॉक्टर विश्वजीतजी कदम उर्फ बाळासाहेबांचा सन्मान आजच्या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं, वाढदिवसाच्या निमित्तानं मी विनंती करणार आहे आपल्या सर्वांचे गावचे सुपुत्र डेप्युटी सरपंच अर्जुनजी कनसे यांना आपण बाळान करावा. आदरणीय विश्वजीतजी कदम उर्फ बाळासाहेबांचा सन्मान शाल श्रीफळ देऊन आणि आपल्या गावच्या डेप्युटी सरपंच भीमराव रामचंद्र कनसे माजी सरपंच माजी सैनिक, आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती या.
जवळ जवळ घ्या की हे. सोडा सोडा.
शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प नेत्यावरती या ठिकाणी सन्मान होतो.
हातात करा नुसतं.
समोर बघा, महाराष्ट्र.